पूरग्रस्तांसाठी महाराष्ट्र शासन मुख्यमंत्री सहाय्यता कक्षात स्थानिक व जिल्हा आपत्ती प्रशासनाच्या सूचनेनुसार गहू, तांदूळ, साखर, रवा इत्यादी प्रकारचे धान्य किट व मंदिरात वापरलेले शाल, सोवळे, उपरणे आदी श्री स्वामी समर्थांची कृपा वस्त्रे स्वरूपात मदतीचा हात पुढे करण्यात आल्याची माहिती मंदिर समितीचे चेअरमन महेश इंगळे यांनी दिली. सलग एक महिन्यापासून शहर व जिल्ह्यात सातत्यानं पडत असलेल्या पावसाचा शेतकरी वर्गाला व सर्वसामान्य नागरिकास मोठं नुकसान सहन करावं लागतंय. या पार्श्वभूमीवर या नैसर्गिक आपत्ती काळात श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान समितीच्या धान्य स्वरूपातील मदतीचा हातभार लागणार आहे. धान्य स्वरूपातील ही देवस्थानची मदत देवस्थानचे चेअरमन महेश इंगळे यांच्या अध्यक्षतेखाली तुळजापूर मंदिर समिती येथील P S I Prashant Kulkarni यांच्या हस्ते धान्य किटचं पूजन करून चेअरमन महेश इंगळे यांच्या मार्गदर्शनानुसार प्रथमेश इंगळे यांच्या हस्ते धान्य किट प्रशासनाकडे सुपूर्द करण्यात आलं. यावेळी पुणे वाहतूक नियंत्रण विभाग पोलीस खात्याचे सहाय्यक पोलीस आयुक्त भोसले, मंदिर समितीचे विश्वस्त महेश गोगी, उज्ज्वलाताई सरदेशमुख, चंद्रकांत गवंडी, संतोष पराने, श्रीशैल गवंडी, शिवशरण अचलेर, गिरीश पवार, बाळासाहेब एकबोटे, अंकुश केत, चित्तरंजन अगरथडे, श्रीकांत मलवे, गणेश इंगळे, सागर गोंडाळ, आकाश चुंगीकर गवळी, शंकर मलवे, समर्थ स्वामी, सागर दळवी, ओंकार महाडिक, सचिन कटकधोंड आदी जण उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर अशफाक मुल्ला, आज चोवीस तास, अक्कलकोट.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.